तामलवाडी येथील शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाने घेतली मनोज जरांगे पाटील यांची भेट. एमआयडीसी संदर्भात मनोज जरांगे यांचा जिल्हाधिकारी यांना फोन. आंतरवली सराटी दि. 18 शतांश. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे होणाऱ्या नियोजित एमआयडीसी संदर्भात शेतकऱ्यांच्या वाहीक बागायती जमिनी बळजबरीने घेत असल्याने तामलवाडी येथील शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाने दि. 18 रोजी आंतरवली सराटी जाऊन भेट घेतली व शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या. यावर मनोज जरांगे पाटील यांनी धाराशिवचे जिल्हाधिकारी यांना फोन करून याबाबत विचारले. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील नियोजित एमआयडीसीसाठी उद्योजक व काही शेतकऱ्यांची पडीक जमीन सोडून जवळील अनेक शेतकऱ्यांच्या वाहीक व बागायती जमिनी घेण्याचा घाट घातला जात असून ही मोजणी प्रणालीच्या माध्यमातून मोजणीच्या परस्पर नोंदी घेतल्या व तलाठी सज्जा तामलवाडी यांच्या वतीने शनिवार सुट्टी असताना नोटीस देण्यात येत असल्याने तामलवाडी येथील शेतकऱ्यांनी दि. 18 शतांश रोजी आंतरवली सराटी येथे जाऊन मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन सर्व कागदपत्रे दाखवली व जमिनी वाचवण्याची मागणी केली. यावर मनोज जरांगे पाटील यांनी धाराशिव येथील जिल्हाधिकारी साहेबांना फोन करून शेतकऱ्यांचे म्हणणे ऐकून घेण्यास सांगितले. मनोजदादांशी सकारात्मक चर्चा झाल्याने शेतकरी आता पुढील दिशा ठरवणार असल्याचे दिसून येत आहे. जनता न्यूज महाराष्ट्र लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव.